जाऊ दे, युटर्न मारून जाऊ दे.
शिवराजे गोविंदा पथक आपल्या समोर सात थराची सलामी देताना.
गोकुळ मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती, थोडं पुढे या, सहकार्य करा त्यांना. मित्रांनो, कोणत्याही गोविंदाला इजा झाली नाही पाहिजे या दृष्टीने थोडं सहकार्य करा.
शिवराजे गोविंदा पथक सात थराची सलामी, त्याच्यानंतर अष्टविनायक गोविंदा पथक सात थराची सलामी. दोन्ही मंडळांना गोकुळ मित्र मंडळातर्फे शुभेच्छा.